नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय loksatta गोष्ट मुंबईची पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामधल्या सध्या सुरू असलेल्या मालिकेमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयामध्ये आलोय. तर भारत म्हणजे प्राचीन काळी भारत जेव्हा अस्तित्वात होता, प्राचीन भारत, तर त्यावेळेला कोणकोणत्या वेगवेगळ्या संस्कृती, प्राचीन संस्कृती तेव्हा अस्तित्वात होत्या आणि त्यामधले आणि आपल्यातले काही समान दुवे हे आपण शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि ते समजून घेतोय. आत्ता माझ्या मागच्या बाजूला आपण पाहताय ही मथुरामधली शिल्पकृती आहे. ज्या ज्या वेळेला आपण संस्कृतीचा उल्लेख करतो त्यावेळेला त्या त्या संस्कृतीमधल्या महिला आणि त्या त्या संस्कृतीमधली स्त्री त्यांचं एक खूप महत्त्वाचं आपल्याला योगदान पाहायला मिळतं. फक्त हे योगदान हे एवढंच नाही तर अनेक रूपकांमध्ये देखील आपल्याला स्त्री प्रतिमा दिसतात, त्यांना देवत्व प्रसंगी दिलेलं दिसतंय आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला या महिला पाहायला मिळतात. कधी कधी त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका त्या देखील बजावत असतात. म्हणजे याच प्रदर्शनामध्ये आपल्याला पुजारी असलेली एक महिला, तिची देखील एक शिल्पकृती पाहायला मिळणार आहे. महिलांचा दर्जा या संपूर्ण प्राचीन संस्कृतीमध्ये कशा प्रकारचा होता हे आपण समजून घेणार आहोत आणि त्यासाठी पुन्हा एकदा माझ्यासोबत आहेत डॉक्टर मृणालिनी पाठक. आपल्याला माहिती आहे की त्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाच्या क्युरेटर म्हणून काम पाहतात. तर मॅडम, ओव्हर टू you. आपण पहिल्यांदा काय समजून घेणार आहोत?
एक तर जसं मी म्हटलं आधीच्या भागामध्ये पण, की हे एक अभ्यास दालन आहे आणि त्यामुळे आपण वेगवेगळ्या रीतीने हे बघतो की स्त्रियांचं प्राचीन काळामध्ये आणि प्राचीन संस्कृतींमध्ये काय स्थान होतं. तर आपल्याला खूप आश्चर्य वाटेल की पुजारी स्त्रियासुद्धा आपल्याला तिथे आढळतात आणि अशीच एक संगमरवरी मूर्ती इथे प्रदर्शित आहे आणि ती बघायला आपण जाऊया.
चला तर.
इथे आपल्याला एक स्त्री पुजारी ची प्रतिमा दिसते आहे आणि तिच्या केशरचनेवरून अभ्यासकांचं असं मत आहे की ती एक रोमन पुजारी स्त्री असावी आणि ती जी स्त्री इथे आपल्याला दिसतीये तर त्याकाळीन स्त्रिया सार्वजनिक भूमिकेमध्ये पण आपल्याला दिसत होत्या आणि त्यांचं जे स्थान होतं ते आपल्याला ह्याच्यावरून दिसतं. तर आपण आता ह्याच्यानंतर अनाहिता, हारिती आणि मातृदेवता यांच्याबद्दल जाणून घेऊया.
तर आपण पाहिलं की प्राचीन संस्कृतीमध्ये महिलांनी वेगवेगळ्या भूमिका बजावल्या होत्या. मग एक पुजारी म्हणून असलेली महिला, तिची प्रतिमा आपण पाहिली. पण मला असं वाटतं मॅडम की फक्त एवढंच नाही तर महिलांना देवत्व देखील दिलं गेलं, कारण महिलांचा संबंध हा सृजनाशी, प्रजननाशी जोडलेला आहे आणि मग आपल्याला सृजनाची देवता म्हणून देखील त्या पाहायला मिळतात.
तर इथे आपल्याला ही जी कांस्य मूर्ती दिसत आहे ती अनाहिता म्हणून ही जी प्रजननाची देवता आहे पर्शियन लोकांची, तर ही देवता आपल्याला इथे दिसती आहे. त्याचबरोबर हारिती ही बाळांचं संरक्षण करणारी देवता आहे आणि तिचं पण इथे आपल्याला एक आकृती, सुंदर आकृती दिसत आहे. तर ही पाषाणातली आकृती आहे. आणि त्यानंतर आपल्याला मातृदेवता ही पण एक आकृती इथे आपल्याला दिसत आहे की तशी मातृदेवतेची पूजा भारतामध्ये केली जात होती, ते आपल्याला तिचं जे रूप आहे ते इथे दिसतंय. आणि एक मातीचा गर्भाशय सुद्धा आपल्याला इथे दिसतो आहे की त्याचं जे तुम्ही जसं म्हणालात की स्त्रीचं जे प्रजननाशी महत्त्व आहे ते आपल्याला इथे जास्त चांगल्या रीतीने बघायला मिळतंय.
हां, आणि मला असं वाटतं की इथे एक आणखीन एक दगडी एक छोटीशी शिल्पकृती आहे ज्याला मधल्या बाजूला एक छिद्र आहे आणि खास करून उत्तर भारतामध्ये आपल्याला असं दिसतं की प्राचीन काळी प्रजननाशी संबंधित गोष्टींचं एक प्रतीक म्हणून देखील त्याचा वापर झालेला होता. तर आपण आत्ता या दालनामध्ये आपण हे समजून घेतलं की प्राचीन कालखंडामध्ये महिलांना किती आदराचं स्थान दिलं गेलं होतं आणि फक्त आदराचं स्थान नाही तर महिलांना देवत्व देखील दिलं गेलं होतं. म्हणजे हरिती किंवा अनाहिता या सृजनाच्या देवता आहेत आणि त्यांना सृजनाचा देव किंवा सृजनाच्या देवता म्हणून अतिशय उत्तम पद्धतीने मान त्यावेळेला समाजाने दिलेला होता, त्यांचं पूजन होत होतं. पण हे सगळं फक्त त्याच समाजात होऊ शकतं, म्हणजे स्त्रीला दिलेला आदरभाव हा फक्त त्याच समाजात असू शकतो ज्या समाजामध्ये ज्ञान आहे किंवा जो समाज हा ज्ञानाधारित समाज आहे. तर हा ज्ञानाधारित समाज नेमका कसा निर्माण झाला, त्यावेळची ज्ञानकेंद्र कोणती होती, ते आता आपण पुढे जाऊन समजून घेणार आहोत. चला तर मित्र हो, यापूर्वी आत्ता आपण पहिल्या टप्प्यामध्ये असं बघितलं की प्राचीन संस्कृतीमध्ये देखील महिलेला अतिशय उत्तम महत्त्व होतं. जो समाज महिलेला किंवा स्त्रीचा आदर करतो तो समाज हा बहुतांश वेळा असं लक्षात आलेलं आहे की हा ज्ञानाधारित असतो, त्याचा संबंध ज्ञानाशी असतो. म्हणजे मी ज्यावेळेला मला एखादं ज्ञान प्राप्त होतं त्यावेळेला मला कळतं की कोणाचा दर्जा किती आहे, काय आहे, कसं आहे, मी संस्कृती कशा पद्धतीने जपली पाहिजे. तर त्यातलं ज्ञानाचं महत्त्व हे जर का आपल्याला लक्षात घ्यायचं असेल तर आपल्याला त्यासाठी ज्ञान केंद्रांकडे जावं लागतं. आणि आता आपल्याला मॅडम दोन अतिशय महत्त्वाच्या प्राचीन जगतातल्या ज्ञानकेंद्रांच्या बद्दल माहिती देणार आहेत.
तर आपल्याला इथे नालंदा हे ज्ञानाचं केंद्र होतं. 5व्या शतकातलं हे केंद्र आहे आणि इथे एक मठ होता आणि तसंच इथे एक ग्रंथालय होतं. तर त्या ग्रंथालयामध्ये वेगवेगळ्या विचारांची देवाणघेवाण होत होती आणि त्याची जी परंपरा आहे ती परंपरा आजही आपल्याला तिथे नव्या नालंदामध्ये बघायला मिळते. ती परंपरा चालूच राहिली आहे आणि ज्ञानाचं जे हे महत्त्व आहे ते दाखवण्यासाठी म्हणून नालंदा येथील ह्या ज्या बुद्धांच्या मूर्ती आहेत त्या आम्ही इथे प्रदर्शित केल्या आहेत. तर 5व्या शतकातलं हे जे नालंदाचं जे ज्ञानाचं केंद्र आहे तर तिथे एक पूर्ण विद्यापीठ होतं आणि त्या विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा व्हायची, शिवाय विचारांची देवाणघेवाण व्हायची आणि ह्याचं महत्त्व दर्शवण्यासाठी म्हणून आम्ही इथे नालंदा येथील जे बुद्धांची मूर्ती आहे ती आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एक आणखीन एक खूप महत्त्वाचा संदर्भ असा आहे, आता आपण मगासपासून बोलतोय की ज्ञानाचं केंद्र होतं, ज्ञान त्याबद्दल बोलतोय, तर ज्ञानशास्त्र नावाचा एक विषय आहे ज्याला इंग्रजीमध्ये आपण एपिस्टमॉलॉजी असं म्हणतो. तुम्हाला आणि मला एखाद्या गोष्टीचं ज्ञान प्राप्त होतं म्हणजे नेमकं काय होतं याचा अभ्यास या ज्ञानशास्त्रामध्ये केला जातो. आणि नालंदाचं सर्वात महत्त्वाचं काम असं आहे की जे भारतीय परंपरेतले 5व्या शतकाच्या नंतरचे जे सगळे ज्ञानशास्त्रज्ञ आपण त्यांना म्हणू शकतो त्यांची एक खूप मोठी आणि चांगली परंपरा आपल्याला नालंदामधनं पुढे आलेली दिसते. आणि म्हणून नालंदाचं विद्यापीठ हे आपल्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं विद्यापीठ आहे. आणि मगाशी मॅडमने उल्लेख केला त्याप्रमाणे की नालंदाची ती जी परंपरा आहे, ज्ञान परंपरा, ती आता पुढे नेण्याचा प्रयत्न हा आता भारत सरकारने केलाय आणि नालंदा विद्यापीठाचं पुनरुज्जीवन हे आत्ता आपल्याकडे झालेलं आहे. आपण आणखीन एका प्राचीन विद्यापीठाबद्दल बोलणार आहोत.
तर आपण आता दुसऱ्या ज्ञानाच्या केंद्राबद्दल बोलत आहोत आणि ते म्हणजे अलेक्झांड्रिया. तर आपण आता तिकडे जाऊया. अलेक्झांडर आपल्याला माहितीच आहे. तर हा अलेक्झांडरने जेव्हा इजिप्तवरती विजय मिळवला तर तेव्हा त्याने इसपूर्व 330 मध्ये अलेक्झांड्रिया ही त्याची राजधानी स्थापन केली आणि इथेही एक मोठं ग्रंथालय होतं, इथेही विचार विनिमय होत होते आणि हे पण एक दुसरं ज्ञानाचं केंद्र आहे. तर ते दर्शवण्यासाठी म्हणून आम्ही इथे अलेक्झांड्रियातील जी देवता आहे त्या देवतेचं इथे एक व्यक्तिचित्र आपल्याला दिसत आहे. आणि त्याच रीतीने टोलेमी नावाचा जो राजा आहे त्या राजाचं पण इथे व्यक्तिचित्र आपल्याला बघायला मिळतं. या ग्रंथालयाला युक्लिड आणि आर्किमिडीज हे जे विद्वान होते त्या विद्वानांनी पण या ग्रंथालयाला भेट दिल्याचं आपल्याला समजतं. आणि एवढंच नव्हे तर 2002 मध्ये इथे बिब्लिओथेका अलेक्झांड्रिना म्हणून एक पुन्हा ग्रंथालय स्थापन केलेलं आहे, त्याचं पुनरुज्जीवन झालेलं आहे. आणि ते हे ज्ञानाचं केंद्र आणि त्याची जी परंपरा आहे ती अजूनही आपल्याला इथे दिसते, हे दर्शवण्यासाठी म्हणून आपण ही दोन ज्ञानाची केंद्र या विभागामध्ये समाविष्ट केलेली आहेत.
तर मित्र हो, आजच्या या भागामध्ये आपण समजून घेतलं ते म्हणजे स्त्री किंवा महिलांचा आदर करणारी संस्कृती ही प्राचीन काळामध्ये देखील कशी अस्तित्वात होती, फक्त आपल्याकडे नाही तर इतरत्र देखील ती कशी अस्तित्वात होती. त्यानंतर आपण समजून घेतलं की आपण हा आदर द्यायला त्याच वेळेला शिकतो ज्या वेळेला तुमचा समाज हा ज्ञानाधारित असतो. आणि मग आपण ज्ञानकेंद्र जी प्राचीन दोन महत्वाची आहेत ती देखील आपण समजून घेतली. एक आहे नालंदा, दुसरं आहे अलेक्झांड्रिया. आणि या दोन्हीमधला आणखीन एक महत्वाचा समान दुवा म्हणजे या दोन्ही परंपरा पुन्हा एकदा नव्याने सुरू करण्याचं किंवा त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं काम हे त्या त्या सरकारांनी अगदी अलीकडच्या कालखंडात केलंय.
मित्र, ज्यावेळेला आपण ज्ञान म्हणतो त्यावेळेला ज्ञानाच्या संदर्भातली जी जी रूपकं आपल्या समोर येतात त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं रूपक जे आहे ते आहे कमळाचं. आपण पाहताय की माझ्या मागच्या बाजूला अमरावतीच्या बौद्ध स्तूपाच्या कठड्याच्या भागावर असलेलं एक लोटस मेडालियन किंवा एक मोठं कमळ ते आपल्याला इथे शिल्पकृतीमध्ये याच दालनात पाहायला मिळतंय. कारण ज्ञानाशी कमळाचं अतिशय उत्तम आणि घट्ट असं नातं आहे आणि अमरावतीमधल्या शिल्पकृती या जगभरातल्या अतिशय उत्तम शिल्पकृतींमध्ये अमरावतीच्या शिल्पकृतींची नोंद होते. तर मित्र हो, आत्ता आपण या भागामध्ये हा प्रवास समजून घेतला, महिलांचा आदर करणाऱ्या संस्कृतीपासून ते ज्ञानाच्या केंद्रापर्यंत. यापूर्वीचे देखील गोष्ट मुंबईचीचे सर्व भाग अवश्य पहा. फक्त पाहू नका तर मित्रमंडळींसोबत आणि कुटुंबियांसोबत लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका.